मनू काय करतोय तू? झोपली आहे ती, झोपू दे तिला. मनू नमस्कार. आज सुद्धा अगदी वेळ न चुकवता ठीक 12 वाजता मी तुमच्यासाठी छान अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. आज मी जी रेसिपी बनवणार आहे ती रेसिपी आपण आठवड्यातून 1 ते 2 वेळा आपल्या सगळ्यांच्या घरी सहज बनली जाते. खूप सोपी आहे, चुकण्यासारखं काहीही नाहीये. फक्त थोड्याशा काही टिप्स आहेत, त्या जर सांगितल्या तर अगदी अजून त्यापेक्षा सुद्धा छान ही भाजी होते. ती म्हणजे आपली बटाट्याची रस्सा भाजी. तुम्ही म्हणाल की बटाट्याची रस्सा भाजी आम्ही नेहमीच बनवतो, हे खरं आहे. पण आपण जर कुठल्या कार्यक्रमाला गेलो किंवा मंदिरात एखाद्या महाप्रसादाचा कार्यक्रम असेल तिथे ही भाजी जी बनवली जाते अगदी तशीच ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता आता आपण बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची हे बघूयात. बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बटाटे, लसूण, जिरे, कढीपत्ता, काळा मसाला, गोडा मसाला, खरपूस भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, टोमॅटो आणि चवीनुसार लागणारं मीठ. भाजी बनवायच्या अगोदर हे जे बटाटे आहेत ते मी आता छान धुवून घेणार आहे. प्रत्येक वेळेस आपण ही बटाट्याची भाजी बनवत असतो तेव्हा धुवून घेतो आणि लगेच बारीक चिरतो. आपल्याला चिरायचे नाहीये, आपल्याला हे शिजत घालायचे आहे आणि ह्याचं साल अजिबात काढायचं नाही. आता बटाटे धुवून घेतले, लगेच एका पातेल्यामध्ये आपण हे बटाटे शिजत घालणार आहोत. आता आपण हे बटाटे शिजायला घालूयात. आता हे बटाटे आपल्याला 5 ते 10 मिनिटं शिजवायचे आहेत. अर्ध्यापेक्षा जास्त शिजले की लगेच काढून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी जो टोमॅटो होता तो टोमॅटो छान बारीक कापून घेते आणि हे जे खरपूस शेंगदाणे आहेत त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे सुद्धा बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो कापते. टोमॅटो जो आहे तो आपल्याला अगदी बारीकच चिरून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे एक असा आंबटपणा भाजीला येतो आणि भाजीची टेस्ट आहे ती अजूनच वाढते. टोमॅटो बारीकच तुम्ही सुद्धा चिरून घ्या, मोठा अजिबात ठेवू नका. तर अशा प्रकारे सगळे टोमॅटोज मी फटाफट बारीक चिरून घेते. हा जो टोमॅटो आहे तो आत्ता माझा छान बारीक असा चिरून झालेला आहे. आता एका वाटीत लगेच काढून घेते. आणि हे जे शेंगदाण्याचं कूट होतं ते पण मस्त बारीक झालेलं आहे. आता आपण हा जो लसूण होता तो लसूण थोडा बारीक करून घेऊयात. जास्त बारीक नाही करायचा आहे, थोडासाच बारीक करून घ्यायचा. हा जो लसूण होता तो आपला आता असं एवढा बारीक झालेला आहे. जास्त बारीक नाही करायचा आपल्याला तो.
आता जवळपास आपले सगळे मसाले जे आहेत ते तयार आहेत. आता बटाटे शिजेपर्यंत आपल्याला 5 मिनिटं वाट बघायची आहे. रेसिपी बनवत असताना मध्ये मध्ये हे दोघं कायम येत असतात, म्हणून मी यांना इथं उशी ठेवते आणि खिडकीतून चिमण्या आहेत बाहेर, ते चिमण्या बघायला बसवते, नाही तर मध्ये मध्ये येऊन मला बराच त्रास देतात. पाठीमागचे बरेच एक दोन ते तीन व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मनू कायम मध्ये मध्ये येत असतो. आता ह्याला छान बसायची इथे सवय लावली आहे, तर आज पण बघा मस्त दोघं जण बसलेत. मनू काय करतोय तू? झोपली आहे ती, झोपू दे तिला. मनू इकडे बघ, इकडे इकडे इकडे. अरे बघत सुद्धा नाहीये, केवढा आगाव झालाय. घ्या उठवलंच. स्वतः झोपत नाही, दुसऱ्यांना झोपू देत नाही हा. बटाटा शिजला का ते आता आपण चेक करूयात. छान शिजलेला आहे. आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचाच नाही, असंही अर्ध्यापेक्षा जास्त शिजायला हवा. आता मी हा बटाटा जो आहे तो काढून घेते. अगदी असाच आपल्याला पाहिजे आहे. नंतर भाजीला फोडणी दिल्याच्या नंतरही त्याच्यात थोडा वेळ शिजवायचा आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा असाच शिजवून घ्या. आता हे जे बटाटे आहेत ते सुद्धा छान शिजलेले आहेत, जसे आपल्याला हवेत तसे. आता आपण लगेच कढई गरम करायला ठेवूयात आणि हे जे बटाटे आहेत त्याचे मी आता फोडी करून घेते. ह्याच्या फोडी जास्त लहान करायच्या नाही आहेत आपल्याला. आणि ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचं जे साल आहे ते अजिबात काढायचं नाही, त्यामुळेच मी बटाटे शिजवायच्या अगोदरच छान धुवून घेतले होते. आणि ह्याच्या फोडी ज्या आहेत ते मी अशा आकाराच्या करून घेते. बटाटा जरा थोडा गरम आहे, भाजतोय मधून मधून, जास्त लहान करायच्या नाहीयेत, एवढा ठेवला तरी काही हरकत नाही. बटाटा आपला चिरून झालेला आहे. कढई पण आत्ता छान गरम झाली. मी त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल खूप जास्त आपल्याला नाही घालायचं ह्याच्यामध्ये, थोडंसंच घालायचं. आता तेल गरम झालं की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचं. आता परत 1 मिनिट थांबायचं. ह्या बटाट्याची रस्सा भाजी जी आहे ह्याच्यामध्ये आपण कांदा नाही घालणार आहोत. जेव्हा आपल्याला बटाट्याची सुकी भाजी बनवायची असते तेव्हा आपण कांदा घालतो, जेणेकरून ती भाजी जी आहे ती मिळून येते, त्याची चव चांगली लागते. पण आपल्याला रस्सा भाजी बनवायची म्हणून आता आपण ह्याच्यात कांदा नाहीत घालत आहेत. आता कढई छान तापली आहे, आपण ह्याच्यामध्ये हे जे लसूण आहे तो घालून घेऊयात. आणि लसूण पूर्ण लालसर होत नाही तोपर्यंत जिरं घालायचं नाही, जेणेकरून लसणाचा छान वास जो आहे तो येतो. असा हवा आहे. लगेच आपण ह्याच्यात जिरं घालून घ्यायचं, कढीपत्ता.
आता छान मिक्स करून घ्यायचं. लगेच ह्याच्यामध्ये जो बारीक चिरलेला टोमॅटो होता तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. टोमॅटो जो आहे तो आता छान जोपर्यंत परतत नाहीये तोपर्यंत बाकीचे मसाले ह्याच्यामध्ये ॲड करायचे नाहीये. त्याला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आता मस्त. हा टोमॅटो आता छान परतलेला आहे. त्यामध्ये लगेच हा जो गोडा मसाला आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. परत काळा मसाला आणि मीठ. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेऊया. हे मसाले जे आहेत ते छान मिक्स झालेले आहेत. लगेच आता आपण ह्याच्यामध्ये हा जो चिरलेला बटाटा आहे तो व्यवस्थित घालून घ्यायचा आणि मग लगेच मिक्स करून घ्यायचा. सगळा मसाला बटाट्याला लागत नाहीये तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. 1 मिनिट असंच ठेवून द्यायचं हे. आता मी ह्याला 1 मिनिट असंच झाकून ठेवते. आता 2 ते 3 मिनिटं झालेत, लगेच बघूयात. मसाला छान लागलेला आहे बटाट्यांना. हे जे पाणी आहे ते मी आता ह्याच्यात थोडंसं घालून घेते आणि शेंगदाण्याचं कूट आत्ता घालून घ्यायचं. खूप जास्त नाही घालायचं आणि खूप कमीही नाही. परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे भाजी आत्ता आपली छान झालेली आहे. लगेच आता आपण हे जी कोथिंबीर होती ते कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मग अशी कोथिंबीर आपण बारीक चिरून नव्हती घेतली, आता मस्त बारीक बारीक चिरून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर व्यवस्थित घालून घ्यायची. तर आत्ता 2 मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया भाजी कशी झाली आहे. वाह, मस्त झालेली आहे, जशी आपल्याला पाहिजे होती ती. तर अशा प्रकारे ही आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. तर अशा प्रकारे होती आपली ही बटाट्याची रस्सा भाजी. तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्ही सुद्धा कधी पण बटाट्याची रस्सा भाजी बनवत असाल तेव्हा बटाटा कापून न घेता अगोदर त्याला अर्ध्यापेक्षा जास्त शिजवूनच घ्या, त्यामुळे त्याची चव जी आहे ती आणि छान लागते. आणि ते जे वरचं साल आहे ते अजिबात काढू नका. अशा प्रकारे ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही बनवलेली बटाट्याची रस्सा भाजी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या दुपारी 12 वाजता.